आज आपण सुर्डी, तालुका बार्शी येथील एका भेंडीच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि त्यांनी आपली वापरा बायोऑर्गॅनिकचे रोवर ग्रोथर सिलिकॉन ही टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि ते साधारणतः 3 वर्षापासून वेगवेगळ्या पिकांना हे प्रोडक्ट वापरतात. तर आपण त्यांच्याच तोंडून जे काही रिझल्ट आले, त्यांचं काय उत्पादन वाढलं, वापरा बायोऑर्गॅनिकनं त्यांना काय काय जास्तीचं दिलं, ते आपण त्यांच्या तोंडून ऐकू. हा दादा नमस्ते, मोठ्यानं बोला.
राम राम. राम राम.
तर आज मी तुमच्या भेंडीच्या प्लॉटवर आलो आहे. आता ही किती आज ह्या भेंडीला किती वेळा तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरली?
दोन वेळा वापर.
2 वेळा. तर आता तुम्ही वापरायच्या अगोदर साधारण किती उत्पादन निघत होतं तुमचं?
लईत लय एक दिवसाआड तोडा म्हणलं की 60-70 किलो निघत होता.
हे किती आहे क्षेत्र? किती आहे?
एक एकर आहे.
एक एकरात किती?
60-70, 60-70 एक दिवसाला निघत होता.
60-70 किलो निघत होतं एक दिवसाआड.
हा.
मग आता ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर किती उत्पादन वाढलं तुमचं?
एक दिवसाला 150 175 किलो.
150 175 म्हणजे अगोदर किती निघत होतं?
175 किलो. 60-70 किलो निघत.
मग 100 किलोनं वाढलं.
हा, वाढलं.
किती दिवसात?
एका 8-10 दिवसात झालं.
8-10 दिवसात तुमचं 100 किलोनं तोड्यामागे 100 किलोनं वाढलं.
100 किलो वाढलं.
साधारण आता भेंडीला काय दर चालू आहे?
आता 55-60 रुपये.
55-60 रुपये.
हा.
एका क्विंटलचं पैसे किती झालं?
7,000 रुपये झाले आता.
7,000 रुपये.
हा.
एक मी म्हणतो 5-6 5,500 रुपये तर झालं.
सहा, हा. हा, 6,000 रुपये.
5,500 प्रत्येक तोड्याला वाढलं तुमचं.
हा.
आता ते वाढल्यानंतर पुन्हा अजून तुम्ही आज मला अजून बोलावलंय.
बोला.
तर आता तुम्ही आजपर्यंत किती वर्ष झालं ही वापरा बायोऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी वापरता?
3 वर्ष, 3 वर्ष झाली.
3 वर्ष वापरता. कुठल्या कुठल्या पिकाला वापरली?
कांदा, मका, भेंडी.
मोठ्यानं बोला.
कांदा, मका, भेंडी.
हा, तर कांदा, मका, भेंडी प्रत्येक पिकाला तुम्हाला चांगले रिझल्ट मिळाले?
हा. हा, रिझल्ट भेटला. हा, चांगला रिझल्ट भेटला.
बर, आता मला सांगा, ह्या 3 वर्षामध्ये वापरा बायोऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी वापरायच्या अगोदर जी तुमचं उत्पादन निघत होतं आणि वापरल्यानंतर जास्तीचे पैसे ह्या 3 वर्षामध्ये सगळ्या पिकामध्ये आजपर्यंत कितीचा जास्तीचा फायदा झाला असं तुम्ही एकदा मला कॅल्क्युलेशन सांगितलं होतं तुमच्यामुळं, पण किती तुम्ही प्रत्यक्ष किती झालं मला सांगा.
होय. हा. हम्म. हा, 2-3 लाख रुपयाचा हा.
2-3 लाख रुपये म्हणजे बाकीचा खर्च जाऊन.
हा, फायदा. खर्च जाऊन जाऊन हा.
आता ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुम्ही इतर गोष्टी बी बऱ्याचशा कमी, तुमचा खर्च कमी झालाय.
हा, कमी झाला.
म्हणजे फवारण्या वाचल्या त्या, खालनं जे तुम्ही वॉटर सोलेबल सोडताय ते बरंचसं कमी झालंय.
वाचले हा. सोल हा, ते कमी झालं हा.
मग त्याबद्दल तुम्हाला म्हणजे अजून इथनं पुढं इतर शेतकऱ्यांनी ही टेक्नॉलॉजी वापरण्याबद्दल तुमचं मत काय आहे की बाबा ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर काय फायदा होते ते?
होय. नाही इतर शेतकऱ्यांनी सुद्धा वापरावी ही टेक्नॉलॉजी.
बर.
हा.
त्यामुळं आता तुमच्या मातीचा मध्ये काय फरक दिसतोय?
होय.
माती भुसभुशीत झाली का तुमची?
भुसभुशीत झाली.
तुमचं पिकाचं तोडं किती वाढलं?
हा, जास्त वाढलं थोडं.
आता ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तोडं किती वाढतात एकूण ह्याच्यामध्ये?
होय, आता तसं काही हिशेब केला नाही मी. हा, पण
हा, पण तरी साधारण इतरांच्या प्लॉटपेक्षा आपलं तोडं किती वाढते ते?
हा तरी 60-70 तोडं वाढते.
60-70 तोडे वाढतात.
वाढते हा.
आणि तुम्हाला भाव काय मिळतोय कसा?
55-60 रुपये.
इतरांच्या पेक्षा तुमचं आता गावात प्लॉट आहे तर त्यांच्यापेक्षा क्वालिटी कशी?
हा आहे. हा, क्वालिटी भारी आहे.
म्हणजे एकदम चांगली क्वालिटी बी, वजनात बी फरक पडलाय का?
एकदम चांगली क्वालिटी. वजनाची फरक आहे, वजन जास्त देते.
हा, म्हणजे क्वालिटी क्वांटिटी सगळीच वाढली.
समजा वाढली.
तर तुम्हाला रिझल्ट बद्दल तुम्ही समाधानी आहात?
एकदम एकदम समाधानी.
हा, तर मित्र हो, तुम्हाला वापरा बायोऑर्गॅनिकच्या टेक्नॉलॉजीच्या रिझल्टबद्दल जर समाधान वाटत असेल तर आपल्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सुनील बारबोले या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.